नमस्ते मित्रांनो, गेटॉल स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजची दहा जुलै दोन हजार चोवीसची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. शिक्षक आणि सरकारी कर्मचारी यांच्याबाबत आज राज्य शासनाने एक महत्त्वाचा जी आर काढला आहे आणि या जी आरमुळे या कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ पुढील महिन्यापासून सुरू होणार आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी गेटॉल स्पेशल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा हा आजचा शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पु पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढेही लागू राहतील आणि यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्च टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून हा खर्च भागवण्यात यावा. व्ही अ धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजे राज्यातील सर्व शिक्षक व सर्व सरकारी कर्मचारी यांचा महागाई भत्त्याचा दर एक जुलैपासून हा पन्नास टक्के करण्यात आलेला आहे. तसेच जानेवारी ते जून हा जो फरक आहे हा सुद्धा जुलैच्या वेतनामध्ये यांना मिळणार आहे. म्हणजेच या एका जी आरमध्ये राज्य शासनाने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी डबल धमाका केलेला आहे.